आठ मे. साधनाची जोपासना, संतांच्या सांगण्यावर पूर्ण विश्वास. एक वृद्ध गृहस्थांना वारंवार काहीतरी होत असे व त्यामुळे तब्येत बरी राहत नसे. त्यावर श्री म्हणाले, फार दिवस वापरून जोडा फाटला की तो कितीही दुरुस्त केला तरी पुन्हा पुन्हा फाटतोच. तसेच शरीराचे आहे. शरीर जीर्ण झाल्यावर त्याला काही ना काहीतरी होतच राहते. परंतु केलेल्या जोड्यातील एखादा खिळा जर पायाला टोचू लागला तर मात्र त्याला जपावे. तसे आजारामुळे मनाला टोचणी लागली तर जपावे व त्याचा मनावर परिणाम होऊ देऊ नये. जेथे नाम तेथे माझे प्राण ही सांभाळावी खूण. कोणतीही गोष्ट एकदा ओळखली की मग तिची नाही भीती वाटत. विषय जोवर ओळखले नाहीत तोवरच ते आपणास त्रास देतात. याकरिता ज्या ज्या गोष्टी होत असतात त्या त्या भगवंताच्या इच्छेनेच होत आहेत ही जाणीव ठेवून वृत्ती आवरण्याचा प्रयत्न करावा. परमार्थाच्या आड आपले आपणच येत असतो. आपली वृत्ती जेथे जेथे वावरते तेथे तेथे भगवंताची वस्ती असते. म्हणून वृत्ती जरी कोणतीही उठली तरी तेथे भगवंताची आठवण केली तर ती चटकन मावळते. याचसाठी भगवंताला शरण जाणे जरूर आहे. आपण नेहमी आपल्या उपास्य देवतेचे स्मरण करीत असावे. त्याच्या पायावर मस्तक ठेवावे व त्याची अनन्य भावाने प्रार्थना करावी की हे भगवंता, तुझ्या आड येणारे हे विषय तुझ्या कृपेशिवाय नाही दूर होणार. आजवर जगाचा मी अनुभव पाहून घेतला. तुझ्या प्राप्तीशिवाय कशातही सुख नाही असे भासू लागले तरी वृत्ती आड आल्याशिवाय राहत नाही. माझ्या अज्ञानाने मी आज स्वतःच्याच आड येत आहे. तरी तुझी म्हणजे पर्यायाने माझी ओळख मला पटावी व त्यात मी तुला पाहावे हीच माझ्या जीवितातील शेवटची इच्छा आहे. ही इच्छा तुझ्या कृपेशिवाय पूर्ण होणे शक्य नाही. तरी हे भगवंता, माझे मन तुझ्या चरणी राहो असे कर. यापेक्षा मला जगात दुसरे काहीही नको. अनुसंधानात असले की प्रपंचात मजा आहे. अडचणी व संकटे यांची सुद्धा मजा वाटेल. पोहायला येणाऱ्या एखाद्याला नुसते सरळ पोहायला सांगितले तर आवडणार नाही. तो बुड्या मारीत उड्या मारील, वाकडा तिकडा पोहेल. तसे भगवंताच्या अनुसंधानात राहिले तर प्रपंचाची मजा वाटेल. आपल्या आजाराचा, म्हातारपणाचा आपण फायदा करून घ्यावा.
एखादी शहाणी सुगरणबाई ज्याप्रमाणे कोंड्याचा मांडा करते त्याप्रमाणे आपण आपल्या दुखण्यामधून भगवंताचे अनुसंधान टिकवायला शिकले पाहिजे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. जसे इमारतीच्या पायाला दगड व कळसालाही दगडच असतो, तसे साधकाला व सिद्धालाही नामच साधन आहे. जय श्रीराम.